नमस्कार, Pallavi's kitchen आपले सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची अगदी जास्त प्रमाणात आणि आवडली जाणारी डिश, ती म्हणजे काय, ती म्हणजे वरण. ते मग Varan bhat असो की वरण पोळी असो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सो मी इथे एक कुकर घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी एक वाटी तुरीची डाळ, ही घरची डाळ आहे, तर मी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही बाजारची पण वापरू शकता. सो मी एका वाटीसाठी एक ग्लास पाणी त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. सो मी त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. सो आपण आता कुकरच्या चार शिट्ट्या घेऊयात. सो आपली डाळ आता चांगली शिजलेली आहे. तर आपण आता मेन रेसिपीला चालू करूयात. सो मी एक कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये जिरे आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. सो आपली मोहरी जिरे तडतडले आहेत. त्यामध्ये मी एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. सो कांदा आपण आता ब्राऊन होऊन द्यायचा आहे. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, त्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया त्याला. आता आता आपण यात एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतले आहे, बारीक कट करून ते आपण त्याच्यामध्ये टाकूयात. आपण आता मिक्स करून घेऊयात. सो आता आपण खोबऱ्याचा खीस टाकून घेऊयात. खोबऱ्याचा खीस बारीक केलेला आहे मी. सो आपलं टोमॅटो आता चांगलं परतलेलं आहे. सो आपण त्याच्यामध्ये मसाले मिक्स करून घेऊयात. तर मी इथे दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा एव्हरेस्ट घेतलेला आहे आणि एक चमचा मी काळा मसाला घेतलेला आहे. तो आपण हे चांगले हे मसाले चांगले मिक्स करून परतून देऊयात. सो मसाले आपले परतले आहेत चांगले. तर त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकते.
सो याला चांगली उकळी आलेली आहे, तर आपण याच्यामध्ये आपण याच्यामध्ये शिजलेली डाळ टाकून घेऊयात आता. सो मी आता इथे तीन ग्लास पाणी टाकतेय. तर मी वरणामध्ये आता दोन चमचे मीठ टाकतेय, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. सो एक उकळी आल्यावर मी गॅसची फ्लेम कमी करतेय. कमी करून पाच ते दहा मिनिट उकळी आणूयात आपण. सो बघू शकता आपल्या वरणाला चांगली तरी आलेली आहे. सो मस्त आपल्या वरणाला तरी आलेली आहे, बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या. Thank you.